शहापूर तालुक्यातील किन्हवली सोगाव मार्गावर खरिवली गावाशेजारी रस्ता खचला अशा आशयाचे वृत्त दैनिक अग्रलेखमध्ये 17 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केले होते. त्याची दखल घेत गुरुवारी शहापूर सार्वजनिक बांधकाम उपविभागाने या खचलेल्या रस्त्याची डागडुजी केली आहे. सोगाव परिसरातील प्रवाशी व वाहन चालकांनी दैनिक अग्रलेखचे आभार मानत योग्य उपाययोजना केल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाला धन्यवाद दिले. नव्यानेच बांधण्यात आलेल्या किन्हवली सोगाव रस्त्यावर खरवली गावाजवळ रस्ता खचून मोठा खड्डा तयार झाला होता. या मार्गावरून सोगाव मार्गे शिरोशी, डोळखांब, सावरोली मार्गे ढाढरे, टाकीपठार, आंबेखोर, कोचरे मार्गे माळशेज घाट अशी वाहतूक दिवस रात्र सुरू असते. या खड्ड्यांमुळे नवख्या वाहन चालकांसह अनेक दुचाकीस्वार गाडीवरील नियंत्रण सुटल्याने किरकोळ अपघातग्रस्त होत होते. रात्री अपरात्री या ठिकाणी मोठा अपघात होऊ नये यासाठी दैनिक अग्रलेखने हे वृत्त प्रसिद्ध करत सार्वजनिक बांधकाम उपविभाग शहापूर यांना जागे करण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम म्हणून सार्वजनिक बांधकाम उपविभाग शहापूर यांनी 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी या खचलेल्या रस्त्यावर कॉन्क्रीटचा थर टाकून हा खड्डा बुजवला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूकदारांनी सुटकेचा निश्वास सोडला असून या समस्येला वाचा फोडणाऱ्या दैनिक अग्रलेखचे नागरिकांनी आभार मानले. दैनिक अग्रलेख नेहमीच ग्रामीण भागातील समस्यांना प्रसिद्धी देऊन प्रशासनाला जाग आणत असते. खरवलीजवळील धोकादायक खड्डाही अग्रलेखच्या बातमीनंतर भरल्याने अग्रलेख वृत्तपत्राला मनापासून धन्यवाद देत आहोत, अशी प्रतिक्रिया सोगाव ग्रामपंचायतीचे सदस्य टिळक उमवणे यांनी दिली आहे.